हां, बरोबर आहे. हां, आठच्या पुढं चार घरं मोज. हां, आठच्या पुढून मोज. आठ तोंडात ठेवायचे. हां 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 हां, 12. 12ला, हां, दोन असं हो. हां, लिहित 12ला. हां, लिही 12ला दोन. हातचाला एक. हातचा ते कुठे येणार? हां, दशकावर येणार. हां हां, सहा आणि एक सात. सहाच्या पुढे एक घर जायचं. सहा झाले की काय येते? सात. सात. आणि हे बघ, इथं किती आहेत हे? पाच. मग पाच बोट कर. सातच्या पुढून मोज. आता हे सहा आणि एक सात झाले होते है ना, तर सातच्या पुढून मोजायचं. सात झाल्यावर आठ,
8, 9, 10, 11, 12.
12. 12ला, 12ला, हां, 12ला दोन.
दोन.
हातचाला एक. छान. आता बघ, पाच आणि एक.
पाच ने.
पाचच्या पुढं सहा.
सहा.
Very good. सहा आणि तीन.
सहा आणि तीन.
सहाच्या पुढं तीन घरं मोजायचं. आठ. Very good. हां, इकडं बघ, आठ नाही होणार. सहाच्या पुढून मोज ना. हातचा नाही पकडला तू. सहा झाल्यावर सात, आठ, नऊ. नऊ येणार. नऊ लिही. छान. टाळ्या वाजवा रे सर्वांनी.